<coughs> मेहबूब विरुद्ध चित्रावा मेहबूब शेख विरुद्ध अपशब्द वापरून बदनामीकारक मजकू ब बदनामीकारक बोलल्यामुळे चित्रावाघ यांच्या विरोधामध्ये शिरूर न्यायालयामध्ये चारशे नव्याण्णव पाचशे बहावीनुसार आपण नुकसानीची केस महबूब शेख यांनी दाखल केली होती सदर प्रकरणामध्ये प्रोसेस होऊन चार्जशीट दाखल झालं होतं वेळोवेळी चित्रावाग यांना समज काढून देखील त्या मान्य न्यायालयामध्ये हजर झाल्या नाही शिरूर न्यायालयाच्या युसूफ प्रोशेसच्या विरोधामध्ये त्या जिल्हा न्यायालयामध्ये त्यांनी आव्हान दिलं होतं त्यानंतर ते त्यांचं आव्हान जिल्हा न्यायालयाने फेटाळलं त्यानंतर त्या हायकोर्टामध्ये गेल्या हायकोर्टाने पण त्यांच्यानी फेटाळली आणि वेळोवेळी समज देऊन सुद्धा त्या शिरूर न्यायालयामध्ये हजर न झाल्यामुळे आज शिरूर कासार न्यायालयाने चित्रा यांच्या वा विरोधामध्ये वारंट काढून त्यांना न्यायालयाच्या समोर हजर करण्याचे आदेश माननीय न्यायालयाने भुईवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिलेले आहेत